नांदेड शहरात शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख यांना करण्यात आले निलंबित. नांदेड शहरात तर रविवारी शिवसेना ठाकरे गटाच्या दोन गटात वाद झाल्यानंतर काल माजी महानगर प्रमुख बंडू खेडकर व शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांना निलंबित करण्यात आले. यावर पत्रकार परिषद घेत नांदेड शहर प्रमुख हे म्हणाले की, रविवारी संपर्क प्रमुख बबन थोरात यांच्यात झालेल्या वादावादीत मी फक्त सोडवासोडवी केली, मी मारहाण सुद्धा केली नाही. यात माझा कोणताच गुन्हा नसताना मला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना कोणत्याही प्रकारची कल्पना न देता निलंबनाची कारवाई केली. संपर्क प्रमुख हे पैसे घेतल्याशिवाय कोणतेही काम करत नसल्याचं त्यांनी पुराव्यासह पत्रकार परिषदेत सांगितलंय.
पक्षात त्याच्याबद्दल आम्ही आमची सविस्तर बाजू मांडलेली आहे आणि आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे, तर आम्ही उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आम्ही पक्ष सोडून कुठेही जाणार नाहीत, आम्ही पक्षातच आहोत. आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्हाला आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकापासून उपोषण करावं लागेल आणि आम्हाला न्याय मागावा लागेल, याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे पर्याय नाही. नाही, त्यांनी पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाहीत. हो, ते मीच भरायला लावलेले आहेत. एक लाख रुपयाच्या वरची रक्कम आहे भरवलेली आहे. अडुस किती सदुसष्ट हजार अडुसष्ट हजार आठशे अठरा आणि नऊ हजार आठशे बावीस, एक लाख रुपयाच्या जवळ मी भरलेले आहेत. ते स्वतः पैसे भरायला लावले, राहुल चंदेंच्या खात्यावरून भरलेले पैसे आहेत. नाही, आता मी पक्षप्रमुखांकडे वेळ मागणार. आता उद्धव साहेबांचा सत्तावीस तारखेला वाढदिवस आहे, तर त्यामुळे आता सत्तावीस तारखेच्या नंतर तारीख मिळेल. जेव्हाही आम्हाला तारीख मिळेल तेव्हा आम्ही पक्षप्रमुखांजवळ जाऊन आमची बाजू मांडू. ते सांगितलं ना मी की मी एकनाथदादा पवार यांचं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. सीट निवडून यावी, जिल्ह्याला एक नेता मिळावा, चांगला माणूस होता, पक्षात आले होते, त्यांना निवडून आणणं आमचं कर्तव्य होतं. उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून आले होते आणि जे पक्षप्रमुखावर विश्वास ठेवून पक्षात येतात त्याच्यासाठी अहोरात्र मेहनत काम करणं हे शिवसैनिकाचं कर्तव्य आहे. बबन थोरात. हो, द बंडू भाऊची आणि त्यांची बाचाबाची झाली, मारहाण झाली, एक दुसरा धक्काबुक्की झाली, मारहाण. नाही, मी फक्त सोडवा सोडवी केली, मी त्यांना काही मारहाण केलेली नाही, माझा काही मारहाणीत रोल नव्हता, काहीच मी फक्त हो हो.